Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारत महासत्ता होण्यासाठी शिक्षण, आरोग्याबरोबर पायाभूत सुविधा असणे आवश्यक - डॉ. रायलू. भारत महासत्ता होण्यासाठी मोफत शिक्षण, युवा वर्गास रोजगार, त्याचबरोबर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, सक्षम आरोग्य यंत्रणा आणि पायाभूत सेवा सुविधा स्वयंपूर्ण बनणे आवश्यक असल्याचे मत नागपूरचे डॉ. युगल रायलू यांनी व्यक्त केले. बुधवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि Bank of Maharashtra Employees Union Aurangabad यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाकर यादव व्याख्यानमालेअंतर्गत नागपूरचे डॉ. रायलू यांनी अकरावे पुष्प गुंफले. भारताला महासत्ता बनवण्यात बँकांचे योगदान हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. यावेळी अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉ. प्रकाश महानवर हे होते. याप्रसंगी कुलसचिव Yogini Ghare, Bank of Maharashtra Employees युनियनचे धनंजय कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉ. रायलू म्हणाले की, भारताला महासत्ता होण्यासाठी बँकांचे देखील योगदान महत्त्वाचे आहे. आर्थिक समृद्धता देखील महत्त्वाची आहे. कृषी, निर्माण उद्योग आणि लघु उद्योग या तीन बाबी देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी आणि महासत्ता बनवण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या बाबीवर काम करणे आवश्यक असल्याचे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले.